नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका आणि आजचा जो विषय आहे सामान्य ज्ञानाचे आपण तीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, उबेर कप दोन दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकलेला आहे? उबेर कप दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चीन देशाने उबेर कप दोन हजार चोवीसचा हा जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, झारखंड या राज्यात कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत? झारखंड या राज्यामध्ये कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, महाराष्ट्रात लोकसंख्येच्या घटनेनुसार प्रथम क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रात लोकसंख्येच्या घनतेनुसार प्रथम क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मुंबई उप मुंबई उपनगर हा काय आहे घनतेनुसार प्रथम क्रमांकाचा जिल्हा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कुलाबा हा मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यात आहे? कुलाबा हा मतदारसंघ हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मुंबई शहर या ठिकाणी म्हणजे कुलाबा हा मतदारसंघ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा महाराष्ट्राचा विक्रम काकडे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? राष्ट्रीय पातळीवर स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा महाराष्ट्र महाराष्ट्राचा विक्रम काकडे हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नेमबाजीशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात कमी मतदार मतदान हे कोणत्या मतदारसंघामध्ये झालेले आहे? महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात कमी मतदान हे कोणत्या मतदारसंघामध्ये झालेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कुलाबा या मतदारसंघामध्ये झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, केंद्राने वाघाचे आश्रयस्थान म्हणून घोषित केलेले बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? केंद्राने वाघाचे आश्रयस्थान म्हणून घोषित केलेले बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे वर्धा या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, करवीर हा मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यात आहे? करवीर हा मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये करवीर हा मतदारसंघ आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात कमी मताने निवडून आलेले उमेदवार कोण आहेत? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन दोन हजार चोवीस मध्ये सर्वात कमी मताने कोण निवड उमेदवार निवडून आलेले आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मुफ्ती मोहम्मद हा काय आहे सर्वात कमी मतदानाने निवडून आलेला व्यक्ती आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, भारत देशाने पृथ्वीवर किती टक्के भाग व्यापला आहे? भारत देशाने पृथ्वीवरील किती टक्के भाग व्यापलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन पॉईंट चार टक्के हा भारताने पृथ्वीवरील भाग व्यापलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त मतदान हे कोणत्या मतदारसंघामध्ये झालेले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त मतदान हे कोणत्या मतदारसंघामध्ये झालेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे करवीर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, सर्वाधिक काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून डॅश डॅश राहिले आहेत. मा-, सर्वाधिक काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून डॅश डॅश हे राहिलेले आहेत. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वसंतराव नाईक हे राहिलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, देशातील पहिले पहिले डिजिटल गाव महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात आहे? देशातील पहिले डिजिटल गाव महाराष्ट्रामध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, खासी आदिवासी जमात कोणत्या राज्यामध्ये आढळते? खासी आदिवासी जमात हे कोणत्या राज्यामध्ये आढळते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मेघालय या राज्यामध्ये आढळते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, नाना पाटेकर यांनी कोणती सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? नाना पाटेकर यांनी कोणती सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नाना फाउंडेशन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे? राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा काय आहे? राजीव गांधी या खेल नावाचे बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा ठेवण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कौटिल्य यांनी लिहिलेला आहे. अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर कौटिल्य यांनी लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, कवी गीतकार गुलजार यांना कोणत्या भाषेसाठी दोन हजार तेवीसचा ज्ञानपीठ पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? कवी गीतकार गुलजार यांना कोणत्या भाषेसाठी दोन हजार तेवीसचा ज्ञानपीठ पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे उर्दू हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, डब्ल्यू एच ओ कशाशी संबंधित आहे? डब्ल्यू एच ओ कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आरोग्याशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, भारताची फाळणी झाल्यामुळे कोणत्या देशाची निर्मिती झालेली आहे? भारताची फाळणी झाल्यामुळे कोणत्या देशाची निर्मिती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पाकिस्तानची निर्मिती झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, सन दोन हजार तेवीसचा बुकर पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? दोन हजार तेवीसचा बुकर पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पॉल लिन्स यांना बुकर पुरस्कार म्हणजे दोन हजार तेवीसचा हा देण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक ते बावीस मित्रांनो, दोन हजार तेवीस या वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? दोन हजार तेवीस वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अशोक सराफ यांना जाहीर झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधलेले आहे? अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विदा सावरकर यांनी संबोधलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅश पासून झालेली आहे. भारतात हरित क्रांतीची सुरुवात डॅश पासून झालेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे पासष्ट पासून झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, the Kashmir file या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? The Kashmir file या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विवेक अग्निहोत्री हे काय आहेत? The Kashmir file या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, कोणत्या देशामध्ये कामाचा चार दिवसाचा आठवडा जाहीर केलेला आहे? कोणत्या देशामध्ये कामाचा चार दिवसाचा आठवडा हा जाहीर केलेला आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जर्मनी देशामध्ये चार दिवसाचा आठवडा हा जाहीर केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, लाल बाल पाल मधील बाल म्हणजे कोण आहेत? लाल बाल पाल मधील बाल म्हणजे कोण आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बाळ गंगाधर टिळक यांना काय म्हणतो आपण? बाळ बाल असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, जागतिक हवामान दिन खालपैकी कधी साजरा केला जातो? जागतिक हवामान दिन खालपैकी कधी साजरा केला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेवीस मार्च या दिवशी जागतिक हवामान दिन साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवले जाते? प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवलेले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जिप्सम या यापासून मिळवले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, शनिवारवाडा कोण कोणाच्या कारकिर्दीत बांधला गेलेला आहे? शनिवारवाडा कोणाच्या कारकिर्दीमध्ये बांधला गेलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बाजीराव पेशवे यांच्या काळामध्ये शनिवारवाडा हा बांधण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.